मुंबईतील वाहतूक सुलभ आणि सुरळीत होण्यासाठी मेट्रो आणि किनारी मार्गासारख्या मोठ्या पायाभूत प्रकल्पांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे आणि म्हणूनच नियोजनबद्ध तयारी आणि नागरिकांच्या सहकार्यामुळे भुयारी मेट्रो प्रकल्प यशस्वी झाल्याचं मुंबई मेट्रो रेल्वे महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक अश्विनी भिडे यांनी सांगितलं आहे. भारतीय लोकप्रशासन संस्थेच्या महाराष्ट्र शाखेतर्फे मुंबईत आयोजित बी. जी. देशमुख स्मृती व्याख्यानमालेत अश्विनी भिडे यांनी मेट्रो आणि किनारी मार्ग या प्रकल्पाच्या उभारणीमागचं नियोजन आणि कार्यपद्धती उलगडून सांगितली. संपूर्ण भुयारी असलेला मेट्रो प्रकल्प हा केवळ अभियंता प्रकल्प नसून सामाजिक अभियांत्रिकीचं उत्तम उदाहरण आहे, असं त्या म्हणाल्या. सुरक्षिततेची घेतलेली काळजी, दर्जेदार कामं आणि प्रकल्पातील प्रत्येकानं नेमून दिलेल्या जबाबदाऱ्या यामुळे या संपूर्ण प्रकल्प यशस्वीरित्या उभारला गेला, असंही अश्विनी भिडे म्हणाल्या. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांपैकी